वडील आहेत ना तुमचे, कोण आहे ते पण होतं बघा.
हा.
आम्ही सगळे आदिवासी समाजाचे कार्यकर्ते आहोत, आदिवासी महादेव कोळी समाजाचे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आषाढी वारीच्या आधी आमचे आदिवासी महादेव कोळी समाजाचे रेस्क्यू टीम तयार केली होती. त्यांनी कमीत कमी त्या आषाढी वारीमध्ये पन्नास लोकांचं जीव वाचवले आणि अनेकांच्या म्हणजे काय बॉड्या आहेत त्या आम्ही शोधून दिल्या. आमची ह्या माध्यमातून अशी मागणी आहे की आता ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये कायमस्वरूपी पाणी वाहतंय, मग आम्ही रितसर मागणी मंदिर समितीकडे केलेली आहे, पण जिल्हाधिकारी साहेबांनी नेमलेली रेस्क्यू टीम मंदिर समितीनं दहा तारखेपासून बंद केली आणि समजा ती टीम बंद केली नसती तर ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये चार भाविकांचा बुडून मृत्यू झाला नसता. ही रेस्क्यू टीम इथं असली असती तर ह्या भाविकांच्या जीव गेला नसता. मग आमची अशी मागणी आहे की मंदिर समितीला लाखो करोडो रुपयाचं उत्पन्न आहे, मंदिर समिती नाही तिथं वायपट खर्च करते, पण ह्या रेस्क्यू टीमला कायमस्वरूपी कामावर घेण्यात त्यांना काय हरकत आहे? आम्ही त्या संदर्भात हौसेकर महाराजांना भेटलोय, व्यवस्थापकाला भेटलोय, अधिकाऱ्यांना भेटलोय, पण मंदिर समिती ह्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करते. आमची अशी मागणी आहे की मंदिर समितीनं आमची जी ही काय रेस्क्यू टीम आहे, ही आदिवासी रेस्क्यू टीम ही कायमस्वरूपी चंद्रभागेच्या पात्रात चोवीस तास तैनात करावी, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. भाविकाची संख्या जास्त आहे, येणाऱ्या भाविकाची संख्या रोज पन्नास हजारावर आहे आणि चंद्रभागेचं पाणी वाहतंय आणि पाणी वाहिल्यामुळं भाविकाला पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळं भाविकाचा बुडून मृत्यू होतोय. त्यामुळं मंदिर समितीला जरा तरी भाविकाची काळजी असेल तर मंदिर समितीनं ही जी काय आमची आदिवासी रेस्क्यू टीम आहे ही कायमस्वरूपी इथं तैनात करावी, अशी मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे करतोय. आमच्या मागणीला मान देऊन लवकरात लवकर जिल्हाधिकारी साहेबांनी ह्या मागणीचा विचार करून मंदिर समितीला आदेश करून आमची ही आदिवासी रेस्क्यू टीम कायम करावी, अशी मागणी मी आदिवासी समाजाच्या वतीने करत आहे.